मनोज जरांगे काय म्हणतात? तुमच्या जिल्ह्यात आहेत, मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा तुमच्या निवडणुकीला फटका बसेल का?
नाही मॅडम, त्यांनी मनोज जरांगेंनी घेतलेली भूमिका ही अत्यंत योग्य भूमिका आहे. त्यांनी सांगितलं ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे. साऱ्या जगाचं लक्ष आपल्या निवडणुकीकडं लागलेलं आहे. एवढ्या मोठ्या लोकशाही देशामध्ये निवडणुका निष्प्रभपणानं पार पडल्या पाहिजे, कुठल्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे. आणि म्हणून काही लोकांनी अशी सुरुवात केली होती की एका मतदारसंघात 200, 300, 400, 500 फॉर्मसुद्धा येऊ शकतात. त्यांनी स्वतः स्पष्ट केलं की या निवडणुकीमध्ये कुठलाही बाधा आणायचा नाही. जेव्हा 4 जूनला ह्या निवडणुकीचे निकाल लागतील त्यानंतर पुन्हा मी माझी भूमिका जाहीर करीन, असा त्यांनी योग्य निर्णय घेतला आणि त्यामुळं आत्ता कुठल्याही प्रकारची अडचण नाही असं मला वाटतं.
जालना लोकसभा मतदारसंघामधून भाजपचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे हे आज अर्ज दाखल करणार आहेत आणि त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन सुद्धा करणार आहेत. आता रावसाहेब दानवे हे मागच्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात आणि या ठिकाणी ते केंद्रीय मंत्रिपदापर्यंत सुद्धा पोहोचलेले आहेत. एक सरपंच ते केंद्रीय मंत्री इथपर्यंत रावसाहेब दानवे यांचा राजकीय प्रवास झालेला आहे. मागच्या 40-45 वर्षापासून ते राजकारणात आहेत आणि 2024ची लोकसभा निवडणूक हे सहाव्यांदा लढवत आहेत. पण मात्र 2024ला जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण की या जालना जिल्ह्यामधून आंतरवाली सराटी या गावातून मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण आंदोलन चालू केलं आणि त्यांना राज्यभरातून मोठा पाठिंबा मिळाला, प्रतिसाद मिळाला, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांनी जी काही भूमिका घेतली आहे की ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, पण नेमकं कोणाला पाडायचं आहे कोणाला निवडून आणायचं आहे हा अधिकार जनतेचाच आहे. जर आपण पाहिलं तर रावसाहेब दानवे यांच्या विरोधात काँग्रेसकडून म्हणजे महाविकास आघाडीकडून कल्याण काळे यांना सुद्धा उमेदवारी दिलेली आहे. या अगोदर सुद्धा रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे या दोघांमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये टक्कर झाली होती आणि त्यावेळी मात्र कल्याण काळे यांचा अवघ्या 8,000 आणि थोड्या मतांनी पराभव झाला होता. रावसाहेब दानवे हे त्या ठिकाणाहून निवडून आलेले होते. पण मात्र 2024ला परिस्थिती वेगळी आहे. कल्याण काळे हे सुद्धा उमेदवार आहेत, रावसाहेब दानवे हे सुद्धा उमेदवार आहेत. या दोघांमध्ये टक्कर होईल असं असताना सुद्धा या ठिकाणाहून अपक्ष म्हणून उभा राहिलेले आणि गेवराई पायगा या गावचे सरपंच मंगेश साबळे हे सुद्धा या लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरलेले आहेत. मंगेश साबळे हे एक युवा नेतृत्व आहे, ते सुद्धा या निवडणूक उतरल्यामुळं त्यांची सुद्धा चर्चा जिल्ह्याभरात जोरदार सुरू आहे. मंगेश साबळे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज 19 तारखेला दाखल केला आहे. त्याचा प्रचार प्रसार त्यांचा चालू आहे. अनेक गावांना ते भेटीगाठी देत आहेत. मोठा पाठिंबा त्यांना सुद्धा मिळताना दिसतोय. एक 25 वर्षाचं पोरग 25 वर्ष सत्ता असणाऱ्यांना आव्हान देतंय, टक्कर देतंय, विकासाचे मुद्दे घेऊन निवडणूक लढवतंय. यासाठी त्यांना सुद्धा मोठा पाठिंबा मंगेश साबळे यांना मिळताना आपल्याला दिसतोय. पण मात्र रावसाहेब दानवे हे सुद्धा काही कच्चे खिलाडी नाहीत. मागच्या 45 वर्षापासून rajkaran आहेत. 25 वर्ष खासदार आणि 10 वर्ष आमदार अशी पदं त्यांनी भूषवलेली आहेत. केंद्रीय मंत्रिपदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यामुळं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल, जनता कोणाच्या पाठीमागं ठामपणे उभे राहील, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.